मराठा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मिरजेत जल्लोषी स्वागत सांगलीमध्ये होणाऱ्या मराठा आरक्षण जनजागरण रॅली आणि शांतता रॅलीसाठी मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं मिरजेत आगमन झाल्यानंतर मराठा बांधवांनी वरुणराजाच्या साक्षीनं जल्लोषी स्वागत केलं मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटलजवळ असलेल्या श्री बसवेश्वर महाराज पुत्यास पुष्पहार अर्पण करून तसेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुत्यास पुष्पहार अर्पण केला वरुणराजाने जरांगे पाटील यांचं एक प्रकारे स्वागत केल्यानंतर जरांगे पाटील हे कर्मवीर भाऊराव पुत्यापासून गाडीने शिवतीर्थावर आल्यानंतर प्रचंड उत्साहात त्यांचे स्वागत करण्यात आले महिलांनी त्यांचे औक्षण केले गाडीवर उभे राहून हात उंचावून मराठा बांधवांना अभिवादन केले जरांगे पाटील यांनी शिवतीर्थावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले तेथून ते गांधी चौकात जाऊन महात्मा गांधी यांच्या पोत्यास पुष्प अर्पण करून सांगली लेड रवाना झाले अत्यंत मोठ्या संख्येनं मराठा बांधव पावसामध्ये सामील झाले होते मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकांदार Yeah.